ग्रामीण भागातील मुलांसाठी शिक्षण म्हणजे आयुष्य बदलण्याचं साधन, त्यांच्या स्वप्नांना दिशा देण्याचं माध्यम आणि त्या दिशेला आकार देते जिल्हा परिषदेची शाळा.
नमस्कार, माझं नाव सौ संपदा सुनील उमापे, मुख्याध्यापिका, राजीप शाळा shel. प्रवास आहे तो अतिशय प्रेरणादायी झालेला आहे. ई लर्निंग किट बसवल्यामुळे आणि शाळेच्या भिंती बोलक्या भिंती केल्यामुळे विद्यार्थ्यांची शाळेविषयीची ओढ वाढली आहे, हे आम्हाला प्रकर्षाने. शाळेला ISO मानांकन मिळवण्यासाठी आम्ही विशिष्ट निकषांवर काम केलं आणि त्याचा इतका सकारात्मक बदल झाला.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात वसलेली shel जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आज शिक्षणाच्या परिवर्तनाचा एक तेजस्वी दीप बनली आहे. ISO मानांकन, सुंदर बोलक्या भिंती, सोलर ई लर्निंग, परसबाग यासारख्या उपक्रमांनी शाळेचा चेहरामोहरा बदलून टाकला आहे.
शाळेची ज्या सगळ्या रूम आहेत त्या डिजिटल झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे बाळा पेंटिंग केल्यामुळं म्हणजे अतिशय बोलक्या भिंती झालेल्या आहेत आणि त्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये शाळेत येण्याविषयी रुची वाढलेली आहे.
कधीकाळी पायाभूत सुविधांचा अभाव असलेली ही शाळा आज गुणवत्ता व नव उपक्रमांचं उदाहरण ठरत आहे.
पूर्वी आमच्या शाळेची पटसंख्या तसेच उपस्थिती खूप कमी होती, परंतु सुदर्शनच्या CSR फंडातून आमच्या शाळेमध्ये कौशल्याधिष्ठित अध्यापनाचे वर्ग घेण्यात आले. तेव्हापासून मुलांची पटसंख्या वाढली, तसेच उपस्थिती देखील बऱ्या चांगल्या पद्धतीने वाढली.
सुदर्शन CSRच्या सहकार्याने शाळेला ISO मानांकाबरोबर नवी ओळख मिळाली आहे.
वैष्णवी पवार, मी आता चौथीत आहे. मला रोज कंटाळा यायचा. शाळेत TV बसवल्यापासून मी शाळेत रोज अभ्यास करतो.
शासकीय शाळा म्हणजे केवळ शिक्षणाचं केंद्र नाही, तर सामाजिक समतेचा पाया. shel जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने दाखवून दिले की योग्य मार्गदर्शन, जिद्द, उपक्रमशीलता असेल तर कोणतीही शाळा गुणवत्तेचं प्रतीक बनू शकते.
या बोलक्या भिंती आणि भिंतीफळी असल्यामुळे ज्ञान लवकर मिळते आणि त्याची त्यांना गोडी निर्माण होते.
भौतिक बदल आमच्या शाळेमध्ये घडल्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस म्हणजे हजेरी त्यांची वाढ.
TVवर इंग्रजी विषय शिकवायला लागले तेव्हापासून मला खूप आवडायला लागलं.
माझी मुलगी पहिली शाळेत येण्यासाठी टाळाटाळ करायची, आता नेहमी आनंदाने शाळेत येते.
इथं शिक्षण मिळतं मोफत, समतेचं आणि आत्मीयतेनं. आणि म्हणूनच एक गाव, एक शाळा, एक बदल, shel शाळा, उज्ज्वल भविष्याची दिशा. ही शाळा नाही फक्त भिंती आणि वर्गांची, ही आहे आशेची जागा, परिवर्तनाची सुरुवात आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या भविष्याची खरी वाट. सुदर्शन CSRचा उद्देश म्हणजे ग्रामीण भागातील शैक्षणिक विकासाला चालना देणे. shel शाळेचा हा यशस्वी बदल म्हणजे CSRच्या मानवीय दृष्टिकोनाचा उत्तम नमुना आहे.